मला मुख्यमंत्री करा म्हणून दिल्लीत खेटे, एकनाथ शिंदे यांची उद्धव ठाकरेंवर बोचरी टीका. पूर्वी दिल्लीतले नेते मातोश्रीवर येत होते, मात्र आता मातोश्रीच मला मुख्यमंत्री करा म्हणून दिल्लीत खेटे घालत असल्याचा टोला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लगावला आहे. सरकार स्थापन झाल्यापासून सरकार पडणार अशी ओरड करत आहेत, मात्र आता महायुती सरकार स्थापन होऊन 2 वर्ष झाली, अद्याप सरकार टिकून आहे. कारण आम्ही बाळासाहेब आणि दिघे यांचे विचार सोडलेले नाहीत. rajthackeray यांच्यावर सुरुवातीला सुपाऱ्या फेकल्या, ॲक्शनला रिॲक्शन येतेच, परंतु ही महाराष्ट्राची संस्कृती नाही असंही शिंदे म्हणाले. मनसैनिकांच्या कृतीचे समर्थन होऊ शकणार नाही असंही ते म्हणाले. परंतु ज्यांनी हिंदुत्वाचे आणि बाळासाहेबांचे विचार सोडले त्यांना अशा परिस्थितीचा सामना करावा लागतो असा टोला त्यांनी ठाकरे यांना लगावलाय. ठाकरे यांची ठाण्याकडे पाठ फिरत नाही तोच उद्धव सेनेच्या महिला जिल्हाप्रमुख अनिता बिर्जे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत आनंद आश्रम येथे शनिवारी रात्री शिंदे सेनेत प्रवेश केला. यावेळी मुख्यमंत्री शिंदे यांनी वरील प्रतिक्रिया व्यक्त केली.
खरं म्हणजे याची सुरुवात राज ठाकरेंच्या दौऱ्यामध्ये मला वाटतं मराठवाड्यात केली, उबाठाच्या लोकांनी केली. खरं म्हणजे हे आपली संस्कृती नाही, ही आपली परंपरा नाही आहे महाराष्ट्राची. आज त्यांनी सुरुवात केली rajthackeray साहेबांचा ताफा अडवणं, त्याच्यामध्ये काय काय दगडफेक करणं, सुपाऱ्या टाकणं, हे तर कुणालाही आवडलेलं नाही. आणि शेवटी ऍक्शनला रिॲक्शन असते, ऍक्शनला रिॲक्शन असते, ती आज पाहायला इथे लोकांना मिळालं. परंतु याचं कुठलंही समर्थन या ठिकाणी अशा प्रकारच्या कुठल्याही, आज आम्हाला सुरुवातीपासून ज्या दिवशी सरकार स्थापन झालं त्या दिवसापासून काय म्हणताय, हे सरकार घटनाबाह्य आहे, हे सरकार 1 महिन्यात पडणार, हे सरकार 2 महिन्यात पडणार. झाले 2 वर्ष होऊन गेले, सरकार अधिकाधिक मजबूत होत गेलं. कारण आम्ही बाळासाहेबांचे, दिघे साहेबांचे विचार सोडले नाही आणि विचार सोडले नाहीत म्हणून आज लोक आमच्या सोबत येत आहेत. आणि ज्यांनी विचार सोडले त्यांच्यावर अशी पाळी, अशा याचा सामना करावा लागतोय. ज्यांनी विचार सोडले त्यांना अशा परिस्थितीचा सामना करावा लागतोय. आणि म्हणून ज्याने त्याने ठरवलं पाहिजे आपण कुठल्या कुडीचे आहोत, आपलं ध्येय काय, आपले विचार काय, त्या सगळ्या गोष्टी. म्हणून सत्तेसाठी कुठलीही कॉम्प्रोमाइज विचारांशी आम्ही करणार नाही आणि आम्ही केली नाही. म्हणून शिवसेना वाचवण्यासाठी, धनुष्यबाण वाचवण्यासाठी आम्ही हा निर्णय घेतला आणि लोकांनी त्याला पसंती दिली. आणि म्हणून तुम्ही पाहिलं आमचं सरकार स्थापन झाल्यानंतर झालेल्या ग्रामपंचायतीच्या निवडणुकीमध्ये हा शिवसेना पक्ष धनुष्यबाणाचा, बाळासाहेबांचा, दिघे साहेबांचा भाजप नंतर हा सेकंड नंबरला होता.
आणि लोकसभेत पण आज उबाठा आणि धनुष्यबाण याचा जर आपण स्ट्राईक रेट पाहिला, लोकांची पसंती कुणाला आहे, लोकांनी कुणाला मान्यता दिली आहे, मला सांगण्याची आवश्यकता नाही.
सर, ठाण्यामध्ये आज सर
ठाण्यातील मतदार हे औषध देण्यात त्यांनी असं देखील विचारलं की दिल्लीतलं सरकार हवंय की महाराष्ट्रातून चालवणारं सरकार हवं?
अरे बाबा, आता तुम्ही राजकीय खरं बोलायचं नव्हतं मला, पण ठाण्यातल्या लोकांना बरोबर औषध द्यायला जमतं. लोकसभेमध्ये त्यांनी बरोबर जमाल गोटा दिलाय, तो ठाणेकरांनी पाहिलाय. आणि दिल्लीचं काय आम्हाला सांगताय? दिल्लीचं तुम्ही लोक, दिल्लीचे लोक मातोश्रीत यायची, दिल्लीचे लोक मातोश्रीत यायचे, पण आता मातोश्री सोडून, मातोश्रीचं पटांगण सोडून दिल्लीत लोटांगण कोण घालताय ते माहित आहे आपल्याला. तर मला याच्यावर दिल्लीच्या बाबतीमध्ये कोणी दाखले देण्याची गरज नाही. आम्ही जातो खुलेआम, आम्ही जातो या राज्याच्या विकासासाठी आणि आम्ही कुठलेही लपून छपून काम करत नाही. आणि मुख्यमंत्री पद मला मिळालं पाहिजे अशी कुठली भावना मनामध्ये न ठेवता आम्ही सत्ता सोडण्याचं काम केलेलं आहे. देशात नाही जगात हे उदाहरण तुम्हाला कुठेही भेटणार नाही. लोक सत्तेकडे जात असतात, सत्तेवरून पाय उतार होऊन विरोधाकडे जात नसतात. आणि त्यामुळे काही लोक आता हे घेऊन फिरतायत, मला करा मुख्यमंत्री, मला मुख्यमंत्री करा. ठीक आहे, जाऊ दे.
ठाणे शहरामध्ये.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.